सोलापुरातील रविवार पेठ भागात असणाऱ्या महानगरपालिका उर्दू मुलांची केंद्र शाळा क्रमांक 5 येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविधता में एकता या थीमवर आधारित कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमास प्रहार जनशक्ती पक्षाचे सोलापूर शहर कार्याध्यक्ष खालिदभाई मणियार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी मनपा प्राथमिक शिक्षण मंडळातील उर्दू पर्यवेक्षक निलोफर सय्यद, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पठाण जुबेर शेख आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीते सादर करून उपस्थित मान्यवर व शाळेतील मुलांचे लक्ष वेधून घेतले होते. प्रहारचे खालिदभाई मणियार या प्रसंगी म्हणाले, विद्यार्थ्यांचे सर्वांगीण विकासकरिता शाळेतील शिक्षक नेहमी उपक्रम कार्यक्रम घेत असतात. हे मुलांचे व्यक्तिमत्व विकासासाठी महत्वाची बाब आहे. मुख्याध्यापिका आफरीन शेख, शिक्षक व पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फरहत शेख यांनी केले. आभार जिनत पगडीवाले यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक सादिक बागवान यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.